चला, नवरात्राच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मस्त अगदी आपल्याला आता उपवासाचे पदार्थ तयार करायचे आहेत. तर इथे आज मी पहिला दिवस आहे तर मी इथे उपवासाचे भजे तयार केलेले आहेत साबुदाणा आणि भगरीपासून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला एक वाटी मी इथे साबुदाणा घेतलेला आहे, व्यवस्थित छान असा निवडून घेतलेला आहे व तो आपल्याला स्लो गॅसवर मस्तपैकी असा भाजून घ्यायचा आहे, अगदी साबुदाणा फुलेपर्यंत. व त्याला कंटिन्युअस आपल्याला हलवत राहायचे आहे. गॅस अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर काय होईल की आपले जे साबुदाणे आहे ते एकदम करपायला लागतील. तर तसं नको व्हायला म्हणून आपल्याला एकदम कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे आणि स्लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे साबुदाणा अगदी फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पहा, अगदी त्याचा कलर पण नको चेंज व्हायला आणि एकदम मस्तपैकी असा फुललेला आहे. पाहू शकता तुम्ही किती छान झालेला आहे, किती फुललेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा साबुदाणा मस्तपैकी असा फुलवून घ्यायचा आहे, छान भाजून घ्यायचा आहे. पहा, कलर देखील चेंज झालेला नाही आणि मस्त आपला साबुदाणा फुललेला आहे. आता मी हा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे व त्याच कढईमध्ये मी एक वाटी भगर जी आहे ती मस्तपैकी अशी भाजून घेणार आहे. बघा, एकदम मस्त ती पण स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. ती पण आपल्याला लो टू मिडियम गॅसवर छान अगदी भाजून घ्यायची आहे. भगर पण अगदी जास्त वेळ लागत नाही भाजायला, एकदम छान अगदी भाजल्यानंतर एकदम पांढरी फटफटीत छान अशी मस्त दिसते. भाजल्यानंतर त्याचा कलर देखील छान दिसतो, वेगळा दिसतो. बघा, अशी आधी कशी दिसत होती, आता कशी दिसते. तर अशा प्रकारे हिला देखील आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे आपली भगर अजिबात करपायला नकोय. बघा, एकदम मस्त अशी छान. आणि हे भाजल्यानंतर काय होतं, साबुदाणा पण भाजल्यानंतर एकदम छान असा हलका होतो आणि भगर देखील मस्त अशी हलकी होते. तुम्हाला आणि जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर मात्र भाजल्यानंतर गार करून तुम्ही हे घंटा घंटीमध्ये देखील घरघंटीमध्ये, पण मला इथे थोडंच प्रमाणात करायचं होतं म्हणून मग मी एक एक वाटीचा केलेला आहे.
घर दळून आणू शकता.
आता हे छान मस्तपैकी प्लेटमध्ये असं गार करून घेण्यासाठी पसरवून ठेवायचं आहे. पहा, एकदम छान अगदी. आणि नंतर गार झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून ग्राइंड करायचं आहे आणि भाजल्यानंतर मिक्सरमधून ग्राइंड पटकन होतं हे. आता बघा, हे छान गार झालेलं आहे. तर पहिल्यांदा मी आता मस्तपैकी साबुदाणा जो आहे तो छान अगदी मिक्सरला लावून घेत आहे आणि आपल्याला एकदम बारीक अशी फाईन पावडर तयार करायची आहे. बघा, आता हे पूर्ण काढून घेत आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि मी आता हे मिक्सरला लावून घेते. एकदम छान अशी मस्तपैकी फाईन पावडर तयार होणार आहे. बघा, एकदम मस्त छान अशी पावडर तयार झालेली आहे. हा, उपवासाची सारखी सारखी तीच खिचडी करा किंवा दुसरं काही कंटाळा येतो तेच तेच खाऊन, म्हणून नवीन असं काहीतरी करायचं.
बघा एकदा आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. छान मस्त अशी पावडर झालेली आहे. आता त्याच भांड्यामध्ये मी मिक्सरच्या भगर देखील अशीच काढून घेणार आहे. भगर देखील मस्त छान अशी गार झालेली आहे, ती देखील आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता ही काढून होत आहे तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. चला तर मग बोलता बोलता आपली आता ही भगर देखील मिक्सरला ग्राइंड करून झालेली आहे. पहा एकदम छान मस्त अशी फाईन पावडर तयार झालेली आहे बघा, एकदम मस्त. आणि अशा जर आपण करून ठेवलं ना तर आपल्याला यामध्ये भरपूर पदार्थ उपवासाचे तयार करता येतात. तर हे अशा प्रकारे आपल्याला आणि हे छान मस्तपैकी व्यवस्थित अगदी गार वगैरे करून आपल्याला एकदम स्वच्छ असं काचेच्या बॉटलमध्ये एअरटाईट करून ठेवायचं आहे, म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला हे वापरता येतात. तर आता हे मी सगळं काचेच्या बॉटलमध्ये काढून घेणार आहे. आता आपल्याला इथे भजे करण्यासाठी इथे मी तीन बटाटे घेतलेले आहे, कच्चे बटाटे आहे, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता यावरचे आपल्याला सालं काढून घ्यायचे आहे. तर मी हे असे सालं काढून घेणार आहे. बघा सालं काढल्यानंतर लगेचच आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे व त्या पाण्यामध्ये हे बटाटे टाकून घ्यायचे आहे, म्हणजे हे बटाटे असे काळे पडत नाही. बघा एकदम व्यवस्थित असं सालं काढून घ्यायचे आहे, एकदम पातळ पातळ. आता हे सगळे बटाटे सालं काढून झालेले आहे आणि मी हे पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला हे जाड किसणीनेच आपल्याला बारीक करून घ्यायचे, म्हणजे किसून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बारीक असले तरी चालेल, पण मी ते जाड किसणीनेच आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हा जो बटाटा आहे हा छान असा किसून घेणार आहे बघा. आणि हा एक एक बटाटा किसल्यानंतर लगेचच आपल्याला पाण्यात टाकायचा आहे, कारण लगेच बटाटा हा लाल होतो आणि तो काळा पडण्याची देखील शक्यता असते. तर अशा प्रकारे मी हा लगेच काढून घेत आहे पाण्यामध्ये. पहा आता हा पाण्यामध्ये काढून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला दुसरा बटाटा देखील आणि तिसरा बटाटा देखील असाच किसून घ्यायचा आहे. पहा आता हे सगळे बटाटे किसून झालेले आहे. बघा किती गढूळ पाणी झालेलं आहे, अगदी याचा स्टार्च पण खूप आलेला आहे, तर निघालेला आहे. तर हे अगदी आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. बघा पाणी पण एकदम छान असं मस्त ट्रान्सपरंट दिसत आहे ना, तसं छान धुवून घ्यायचं आहे. आता हे पाणी देखील मी निथळून घेणार आहे. आता निथळल्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये यातलं सगळंच्या सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. अगदी एकदम बघा एकदम मस्तपैकी दोन्ही हाताने एकदम पाणी हे काढून घ्यायचं आहे आपल्याला, अजिबात त्यामध्ये पाणी राहता कामा नये, नाही तर आपण जे भज्यांसाठी मिश्रण भिजवणार आहे ते अगदी पातळ होणार आहे. बघा एकदम असं घट्ट पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला याच्यात.
बघा, तर हे अशा प्रकारे मी हे सगळं बटाट्याच्या किसांमधलं पाणी काढले. आता इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या आणि काही लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अगदी बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर एक इंच मी अद्रक घेतलेला आहे, ते देखील बारीक बारीक कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी आता याच्यामध्ये एक चमचा जिरं घालणार आहे, पण तुम्हाला जर उपवासाला जिरं चालत नसेल, जिरं आणि कोथिंबीर तर नाही टाकली तरी चालणार आहे. आता इथे मी जास्तीत जास्त कोथिंबीर टाकून घेणार आहे, खूप चव छान येते याने. आता याच्यानंतर आपल्याला मी अर्धा लिंबाचा रस हा पिळून घेणार आहे. पहा, अर्धा लिंबाचा रस मी इथे छान पिळून घेतलेला आहे. आंबट मस्त चव छान येते आणि चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये नम मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं काही अगदी बटाट्याला व्यवस्थित लावून घ्यायचं, अगदी चोळून चोळून आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जर आपण जे काही याच्यामध्ये जिन्नस टाकलेले आहे ते सगळे आपल्या बटाट्याला लागले पाहिजे. आता हे जे आपण पावडरी करून ठेवलं होता साबुदाणा आणि भगरीच्या, तर ते चार चार चमचे टाकून घ्यायचं आहे. साबुदाण्याचे पण चार चमचे टाकून घ्यायचे आहे आणि भगरीचे पण आपल्याला हे चार चमचे टाकून घ्यायचे आहे. हे आपण छान मस्त भाजून गार करून आपण ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता हे देखील आपल्याला व्यवस्थित सगळं पैकी छान मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी चोळून चोळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, एकदम छान अगदी. आता हे सगळं मी मिक्स करून घेत आहे. पहा, हातावर थोडंसं घेऊन बघायचं, एकदम छान असं बाइंडिंग होत आहे. तरी जर तुम्हाला वाटलं तर मी यामध्ये मला असं वाटतंय म्हणून मी इथे दोन चमचे परत भगरीचं पीठ घालून घेत आहे व पुन्हा छान मिक्स करून आता हे पाच एक मिनिटं बाजूला ठेवून देत आहे. आणि इथे कढईमध्ये तेल गरम करायला मी ठेवलेलं आहे. आता हे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं होतं. मग आता पाच मिनिटानंतर काढायचं आहे. बघा, एकदम छान मस्तपैकी भिजलेलं आहे हे. बघा, आता एकसारखं करून घ्यायचं आहे पुन्हा आणि छोटे छोटे असे बॉल्स तयार करायचे. तुम्ही बॉल्स तयार करून ठेवले तरी चालेल. बॉल्स म्हणजे असे एकदम गट्टे नाही, एकदम कसे पण अगदी खरबडीत असे कसे पण आपल्याला अगदी शेप आलाच पाहिजे असं काही नाही. आणि असं एक एक करून आपल्याला हे तेल पण छान गरम झालेलं आहे, आपल्याला हे तेलात सोडून घ्यायचे आहे. पहा, एकदम छान मस्त वरतून अगदी खरपूस होतात आणि आतमधून एकदम छान होतात, सॉफ्ट होतात एकदम आणि खायला तर अगदी भन्नाट लागतात, खूपच छान लागतात. तर तुम्ही नक्की करून बघा, कारण उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला तर मात्र असं काहीतरी वेगळं करून खायला पण मजा येते, म्हणजे करायलाही मजा येते आणि खायला पण मजा येते. आता हे मस्त आपल्याला बदामी कलर येईपर्यंत छान मस्त खरपूस असे तळून घ्यायचे आहे. पहा, किती सुंदर कलर आलेला आहे आणि तेलात टाकल्यानंतर सुटले देखील नाहीये, म्हणजे आपले बाइंडिंग पण खूप छान झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त. पहा, किती छान तळून झालेला आहे आणि कलर पण देखील किती सुरेख आलेला आहे.
पहा, आता हे मी काढून घेणार आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आणि इथे मी काही मस्तपैकी मिरच्या तळून घेतलेल्या आहे. बघा, मिरच्यांना मध्ये कट मारून हे तळून घ्यायचे आहे आपल्याला. बघा, छान असे तळून झालेले आहे व तळल्यानंतर लगेचच आपल्याला अगदी चिमूटभर मीठ याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिरच्यांना देखील छान अशी मस्त टेस्ट येते. अशा प्रकारे मी ही दुसऱ्यांदा देखील पुन्हा टाकून घेत आहे असे, आणि हे बाकीचं उरलेलं हे नंतर करणार आहे. तर मी अशा प्रकारे हे बघा, आता दुसरा घाणा पण आपला तयार झालेला आहे, हा देखील मी काढून घेणार आहे. अशा प्रकारे नक्की एकदा करून बघा, सगळ्यांना आवडतील. बघा, एकदम मस्तपैकी एकदम छान झाले, खमंग वास सुटतो आहे. पहा, एकदम छान झालेले आहे. तर अशा प्रकारे नक्की तुम्ही एकदा करून बघा. दिसतायत ना छान, छान पण दिसतायत आणि चवीला पण खूप छान लागतायत. बघा, एकदम मस्त. मी तुम्हाला तोडून दाखवते एक भजा, खूपच छान झाले बघा, वरतून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट झालेले आहे. तर एकदा नक्की करून बघा. उपवासाला नेहमी नेहमी तेच तेच पदार्थ खाण्यापेक्षा वेगळं काहीतरी असं केलं की छान लागतात. तर नक्की करा आणि मला कमेंट करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला.